नमस्कार, मी दुर्वा दळवी, तुमचं स्वागत आहे Lokmat डॉट कॉममध्ये. कोल्हापूरच्या दौऱ्यावरती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार हे आज आलेले आहेत आणि याच वेळेला त्यांनी अ, न्यू पॅलेस या ठिकाणी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये सुमारे तासभर झालं तरी चर्चा चालू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही भेट राजकीय वर्तुळामध्ये महत्त्वाची मानली जाते आणि त्याचबरोबर लोकसभेसाठी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि संभाजीराजे छत्रपती यांचं नाव चर्चेत होतं. त्यामुळे या आठवड्यामध्ये किंवा येत्या काही दिवसामध्ये शाहू महाराज यांच्या उमेदवारीवरती नक्की शिक्कामोर्तब महाविकास आघाडीकडून कोल कोल्हापूरच्या जागेसाठी श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली जाईल असे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोल्हापूरमध्ये शरद पवार दौऱ्यावरती आलेले आहेत. त्यानंतर घेतलेली शाहू महाराज यांची भेट आणि त्याचबरोबर दोन दिवसामध्ये महाविकास आघाडीची होणारी सभा, या सगळ्याच गोष्टी पाहता एकंदरीतच जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीमध्ये खलबत आहे, जी आता अ, खूप मोठ्या प्रमाणावरती वाढताना आपल्याला दिसून येतं आणि जागा वाटपाचा निर्णय आता येत्या काही दिवसामध्येच होण्याची शक्यता वर्तवली जाते.
की काल सबंध देशामध्ये अतिशय उत्साहाने शिवजयंती साजरी. शिवजयंतीचा माझा कार्यक्रम कालचा पुणे शहरामध्ये S S P L S Shivaji Preparatory School या ठिकाणी शिवछत्रपतींचा पुतळा बसवला. तो पुतळा बसवण्याच्यामध्ये शाहू राजांचा हात, ते शाहू राजांनी बसवलेला तो पुतळा त्या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम असतो. आणि त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की शाहू महाराज म्हणजे थोरले शाहू महाराज त्यांच्या कुटुंबाचं कुणी न तरी कुणी त्या ठिकाणी येत असतं. आणि कालच्या कार्यक्रमाला मालोजीराजे आणि शाहू शाहू महाराज हे येणार होते, पण ते येऊ शकले नाही, विलंब झाला. तो कार्यक्रम आम्ही उरकून घेतला आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी माझा कार्यक्रम कोल्हापूरला असल्यामुळे मी ठरवलं की कालच्या कार्यक्रमात त्यांची माझी भेट होऊ शकली नाही, तर आज आल्यावर स्वतः क्षणात त्यांना जाऊन भेटायचं आणि आज आपण येऊ शकला नाही, पण तुम्हा सगळे त्यांचे त्या संस्थेचे अध्यक्ष म्हणजे शाहू महाराज, आणि त्यामुळे तुमच्या संस्थेत काम चांगलं चाललेलं आहे. आपण भेटू शकलो असतो तर आनंद झाला असता, पण थोडा विलंब झाला यायला, म्हणून ही भेट झाली नाही. आणि आज कोल्हापूरला आलो तर आपल्याला भेटून जावं या हेतूने.
कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे संभाजीराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
असं आमच्या तर कानावर नाही. आणि काय कसं कुठून आलं हे?
पण आपल्याला हे आवडेल का? कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे.
महाराजांची पण यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं असं.
मी इतके वर्ष येतोय तरी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषय काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सहकाऱ्यांची किंवा माझ्याही सहकाऱ्यांची चर्चा केलेली नाही. असं व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही, पण नंतर कळलं की व्यंकप्पा भोसले एक उपेक्षितांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती, फटक्या व्यक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले. व्यंकप्पाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागलं. याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतात. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकप्पा त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाही, राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झाले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सहकाऱ्यांशी मी काही बोललो नाही, पण व्यक्तिशः मला अतिशय आनंद होईल.